Combat Army Aviation Training School गांधीनगरच्या दीक्षांत सोहळ्यात Army Commander Lieutenant General Dheeraj Seth यांच्या हस्ते एव्हिएशन विंग प्रदान करून प्रशिक्षणार्थींना गौरवण्यात आले. दीक्षांत समारंभाच्या पार्श्वभूमीवर कॅट्स आणि युनायटेड we stand फाउंडेशनतर्फे सामान्य नागरिकांसाठी पहिल्यांदाच हेलिकॉप्टर शो ॲरो नाशिकचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान वैमानिकांनी विविध हेलिकॉप्टरचे प्रात्यक्षिके दाखवली. यावेळी अष्टपैलू लढाऊ वैमानिक प्रशिक्षणार्थी, सिल्वर चिता ट्रॉफी विजेता captain Kushal Sharma, R P A S course उत्कृष्ट प्रशिक्षणार्थी कॅप्टन अजित सिंग आणि लढाऊ वैमानिक प्रशिक्षक अभ्यास केंद्र मेजर परमवीर शेखावत यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी स्कूल ऑफ आर्टिलरीचे commandant lieutenant general N S Sarna उपस्थित होते. गांधीनगर येथील कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन स्कूलमध्ये प्रशिक्षणार्थी जवानांना लढाऊ हेलिकॉप्टर चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. Combat Army Helicopter Instructor Course आणि Combined Internal Pilot and Observer कोर्समधील अधिकारी यांचा हा दीक्षांत सोहळा संपन्न झाला. आर्मी एव्हिएटर्स यांचे साहसपूर्ण प्रसंग उपस्थित नागरिकांनी नजरेत कैद केले. सुरुवातीला संचलनासह लढाऊ हेलिकॉप्टरची विविध प्रात्यक्षिक उपस्थितांना दाखवण्यात आले. युरुद्र, चिता, चेतक या हेलिकॉप्टरच्या हवाई कसरती उपस्थितांसमोर सादर करण्यात आल्या. वैमानिकांनी आपल्या तंत्रशुद्ध प्रशिक्षणाच्या जोरावर या लढाऊ हेलिकॉप्टरचे उड्डाण करत हेलिकॉप्टरमधून सैनिकांना रसदचा पुरवठा कसा केला जातो, तसेच सैनिक शत्रूच्या तळावर हल्ले कसे चढवतात, शत्रूवर विजय मिळवून सैनिक आनंदाने तिरंगा फडकावून कशी सलामी देतात, हे दाखवण्यात आले. या कार्यक्रमास चाळीसहून अधिक लष्करी अधिकारी, प्रशिक्षणार्थींचे नातेवाईक, युनायटेड we stand फाउंडेशनचे अध्यक्ष सागर मटाले, अंकुश चव्हाण, हरिश्चंद्र सिंग, शुभम गोरे, युग पवार, वैभव शिंदे, तेजल काळे, बन्सरी पटेल आणि अश्विनी कांबळे उपस्थित होते. तर सुमारे नऊशेहून अधिक नागरिक यावेळी उपस्थित होते. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.